सर्व तमाम आपले शेळीपालक बंधूंनो, तर बघा, शेळ्या सांभाळायच्या पण शेळ्या लाज वाटते, लोक नाव ठेवतील असं बऱ्याच जणांचं मत राहतं आणि समज असतो. नावं ठेवतात ते सुरुवातीला सगळे लोक नाव ठेवतात, त्यात काही विशेष नाही, नवीन नाही आहे. लोक पहिल्यापासून चालत आलेली परंपरा ती लोक नाव ठेवण्याची. आपण चांगलं जरी काम केलं तर लोक नाव ठेवतात, चुकीचं केलं तरी लोक नाव ठेवतात. मग आपल्याला काय करायचं तर आपण ते ठरवायचं. लोक नाव ठेवतील म्हणून आपण खाणंपिणं सोडतो का? लोकांनी जर म्हटलं की आप हा काय पण खातोय, तर मग आपण खाणंपिणं सोडणार आहे का लोकांनी नाव ठेवलं तर? तर अजिबात नाही. तसंच आपला व्यवसाय, व्यवसायात लोक नावं ठेवणारच, मागे वळणारे पण असतील, सपोर्ट करणारे सुद्धा असतील. लोक दोन्ही बाजूनं सुद्धा चालत असतात, त्यामुळे लाज बाळगण्याचा काही विशेष नसतो. सुरुवातीला सुरू थोडंफार लोक बोलतातच, काय बकऱ्या सांभाळतो, सगळं झालं आता हेच राहिलं, बकऱ्या सांभाळण्याचंच राहिलं आता, सगळं झालं, एवढं शिकला मग बकऱ्या चारतो, असंच करतो, बकऱ्या मागे फिरतो दिवसभर रोडनं, तर मला पण नाव ठेवतात. त्यामुळं काही विषय नाही, आपण लोकांचं काही मनावर घेत नसतो. लोक नाव ठेवतील ठेवतील, कंटाळून शांत बसतील. लोक किती दिवस नाव ठेवत्या, जोपर्यंत आपण कोणते यशस्वी होत नाही कोणत्या व्यवसायात तोपर्यंतच लोक नाव ठेवत असतात. आणि तेच लोक आपण जेव्हा यशस्वी होतो व्यवसायात तेच लोक आपल्याला पुढून नमस्कारसुद्धा घालतात आणि आपले स्तुतीसुद्धा करतात. त्यामुळं लोकांचं मनावर घ्यायचंच नाही, आपल्याला जे पटतंय ते करायचं. शेळीपालन काही म्हणजे असा काही नाव ठेवण्यासारखा व्यवसाय नाही आहे. पहिला तो काळ गेला, लोक पहिले तरी लोक प्रत्येकाच्या घराजवळ शेळ्या राहायच्या. आता लोक काळानुसार खूप लोकांनी शेळ्या बंद केल्या आणि परत तो एक काळ आला की परत प्रत्येकजण शेळीपालनाच्या मागे लागला आहे. हा एक ट्रेंड असतो, ट्रेंड. आता शेळ्यांचा भय खूप भयानक ट्रेंड चालू आहे सध्या. जो तो नवीन असो किंवा कोणी असो शेळीपालनाच्या मागे लागला आहे. प्रत्येकाला वाटतंय आपण शेळीपालनात यशस्वी व्हायचं आणि शेळ्या सांभाळायच्या. तर काय आसपास आपण व्हिडिओ बघतो यूट्यूबचे किंवा लोकांचे मुलाखती पाहतोय, काही काही goat farm पाहतोय मोठमोठे, त्यातून आपल्याला एक उत्साह निर्माण होतो की या लोक कमवत आहे मग आपण ते करू शकतो. पण मग आपल्याला करायचं असेल तर लाज, लज्जा, लोक नावं ठेवतील या गोष्टीला आपल्या आसपास ठेवायचंच नाही अजिबात. कारण काय होतं माहिती आहे का, शे व्यवसाय शेळीपालन म्हणजे हलका व्यवसाय नाही आहे, खूप चांगला आणि प्रॉफिटेबल व्यवसाय, आणि तो कोणीही करू शकेल एवढं पण सोपं नाही आहे. उठून आला आणि शेळीपालन घ्या, दोन चार शेळ्या घेतल्या आणि सांभाळायला लागला, ते पण शक्य होत नसतं.
तर एवढंसं शक्य नाही आहे शेळीपालन पण. खूप कष्ट करावे लागतात, खूप अनुभव लागतो शेळीपालनात. शेळ्यांचे आजार, संगोपन, पिल्लांचे संगोपन अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. त्यामुळं शेळीपालन एवढं पण सोपं नसतं, बोलण्या इतकं तरी सोपं नसतं. जेवढा अनुभव शेळीपालनात जास्त असेल तेवढं शेळीपालन आपण यशस्वी करू शकतो. त्यामुळं बघा, शेळीपालन नवीन करायचं असेल तर लाज किंवा शेळीपालनात सगळं करावं लागतं. शेळ्यांची झाडझूड करावं लागते, शेळ्यांना औषध द्यावं लागतं, शेळ्या रोडनं फिरस्ती करायचं असेल तर रोडनं चाराव्या लागतात. अजून म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात. शेळ्यांना रातचं बेरातचं जर शेळी ओरडायला लागली तर उठून जागं होऊन त्या शेळीकडे जावं लागतं. एवढं सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्यामुळं खूप म्हणजे बारकाईने शेळीपालन करावं लागतं. लोकांनी नावं ठेवली ना ठेवू द्या, लोक पोसायला नाही येत, नावं ठेवायला असतात, पोसायला नाही येत. आपलं घरदार चालवत नाही किंवा आपल्याला तुम्ही लोक समोरचं जर आपल्याला नाव ठेवते तो काही आपल्याला दोन पैसे देत देणार नाही आहे. त्यामुळं आपल्याला काय आवडतं त्यावर डिपेंड असतं शेळीपालन. आपल्याला जर शेळीपालनाची खरंच आवड असेल किंवा शेळीपालन आवडत असेल, आपण त्यामध्ये काम करू शकतो, लाज वाटत नसेल तर नक्की शेळीपालन करू शकतो. आणि एखाद्याला जर लाज वाटत असेल, झाडझूड करायची लाज वाटत असेल, शेळ्या रोडनं सांभाळायची लाज वाटत असेल तर त्यांनी मुळीच शेळीपालन करायचं नाही अजिबात. शेळीपालन करायचंच नाही तशा माणसांनी. शेळीपालन हा म्हणजे एकमेव असा व्यवसाय, कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारा आणि कमी काळात आपल्याला पैसा देऊन जाणारा व्यवसाय. म्हणून म्हणतो की लोकांनी नावं ठेवले तर ठेवू द्या, लाज वाटायची वाटू द्यायचीच नाही. बिनधास्त सांगायचं, अभिमानाने सांगायचं मी शेळीपालन करतोय, स्वतःचा व्यवसाय करतोय. आपलं असं मान वर करून सांगायचं, ताट मान करून सांगायचं मी स्वतःचा मालक आहे, मी स्वतः शेळीपालन करतोय, स्वतःच्या जीवावर करतोय आणि स्वतःच्या मेहनतीवर, ती माझी मेहनत आहे आणि ती माझी आवड आहे. आज ठामपणे आपल्याला जर सांगता आलं तर कोणीच नावं ठेवू शकत नाही. फक्त आपण आपलं ठाम पाहिजे कोणत्याही व्यवसायात, शेळीपालन असो कोणता असो, आपल्याला आपल्या व्यवसायात आवड असणं आवश्यक असतं आणि आपण त्या व्यवसायात कुठ काहीतरी करू शकतो, पुढं चालून भविष्यात तो वाढवू शकतो किंवा प्रॉफिटेबल करू शकतो. एवढा आपल्या स्वतःवर विश्वास असेल ना, लोकांना नावं ठेवू द्या, काहीही करू द्या, काहीच देणं घेणं राहत नसतं बघा. त्यामुळं मित्रांनो लाज बाळगणं सोडून द्या आणि लोकांचा ऐकून कोणतीही गोष्ट करायची नाही. स्वतः त्या गोष्टीत अनुभव घ्यायचा असतो आणि नंतरच आपण त्या गोष्टी करू शकतो. अन्यथा मग लोक नावं ठेवतील, मग आपण डि डिमोटिव्ह होतो, परत त्या शेळ्या विकून टाकायच्या, लाज वाटते, जाडजूडची लाज वाटायला लागली, अशा गोष्टी झाल्या म्हणजे आपण आयुष्यात काहीच नाही करू शकत, मग कोणतीच गोष्ट नाही करू शकत. आपण जर छोट्या मोठ्या आपल्या व्यवसायात जर लाज बाळगत असलो तर आपण भविष्यात कोणतीही मोठी गोष्ट करू शकत नाही. ही हे एक सत्य आहे. त्यामुळं आता बघा, मला पण सुद्धा लोक नाव ठेवतात. आता रोड आहे, रोडच्या कडेने मी शेळ्या चारतोय, येणार जाणारे पाहतेत, बोलतात, आपण त्यांचं ऐकतच नाही. त्यांना उलट मस्त पद्धतशीर उत्तर द्यायचं, मोकळं व्हायचं. असं जर केलं लोकं फिरून आपल्या नावं ठेवत नाही, काहीच नाही. लोक कुठपर्यंत आपल्या जोपर्यंत आपण शेळीपालनातून पैसा कमवत नाही, आपल्या हातात जोपर्यंत पैसा येत नाही किंवा आपण त्या पैशातून काहीतरी वेगळं करत नाही आहे तोपर्यंतच लोकं नावं ठेवतात. त्याच्यानंतर लोकं नावं अजिबात ठेवत नाही. त्यानंतर ते आपलेच पाहून शेळीपालन करू शकतात आणि आपल्या पाहूनच थोडंफार का होईना काहीतरी उद्योग करू शकतात. त्यामुळे मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्कीच आपलं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा, जेणेकरून बाकीचे जी त शेळीपालन करण्यासाठी इच्छुक आहे त्यांना तेवढीच मदत होईल. तर भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.